नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत दही तडका. एकदम सोपी रेसिपी आहे, मस्त रेसिपी आहे, पटकन होते दही तडका. डाळ भाजी नसेल तर तुम्ही दही तडका बनवून खाऊ शकता. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर हा दही तडका खूप छान लागतो. फक्त एवढंच की आंबट दही वापरायचं नाही, ताजं दही वापरायचं, फ्रेश फ्रेश दही वापरायचं. एकदम दोन तीन दिवसाचं दही वापरायचं नाही. खूप छान लागते रेसिपी. तर चला रेसिपी सुरू करूया. दही तडका बनवत आहोत आपण आज. दही तडका बनवण्यासाठी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे. दही घरचं घ्यायचं आहे, बाहेरचं घेतलं तरी चालेल, पण दही आंबट नाही घ्यायचं, फ्रेश घ्यायचं. आता इथे आपण एक वाटी दही घेतलेलं आहे, हे एका दुसऱ्या वाटीत काढून घेते. आता हे दही ना दोन मिनिट फेटून घ्यायचं आहे आपल्याला. चमच्याने ढवळलं तरी चालेल, पण आपल्याला जरासं फेटून घ्यायचं आहे, एक दोन मिनिट. आता आपलं दही हे फेटून झालेलं आहे, आपण फोडणी करूया. आता गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपण तेल घालूया. एक चमचा तेल घातलेलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी घालत आहे, अर्धा चमचा, थोडासा जिरा, थोडीशी आपण हिंग घालूया. मोहरी जिरा एकदम थोडं थोडं घालायचं आहे आणि थोडीशी हिंग. आपण एक कांदा बारीक चिरलेला तो घालत आहोत. छोटा कांदा आहे. चार पाच लसूण आहेत चॉप केलेल्या बारीक चिरलेली. कढीपत्त्याची पानं घालत आहोत. आणि इथे एक मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे. आता हे चांगलं परतून घेऊया. लसूण किसून घेतली तरी चालेल आणि हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची घेतली तरी चालेल. आता हे चांगलं ना परतून घेऊया, कांदा थोडा मऊ होईपर्यंत. आता फोडणी झालेली आहे, यामध्ये लाल तिखट घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, अर्धा चमचा हळद, धना पावडर घालत आहे. आता हे मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. आता इथे आपली फोडणी आपण परतून घेतलेली आहे, लाल तिखट वगैरे परतून घेतलेले आहे. गॅस बंद करायचा आहे. एक मिनिट हे परतत राहायचं आहे, थोडं हलकं थंड होईपर्यंत. आता यामध्ये जे आपण दही फेटून ठेवलं होतं ते घालणार आहोत.
हे दही मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे दही शिजवायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं आहे फोडणीमध्ये. त्यामुळे आपण गॅस बंद पण करून टाकलेला आहे. इथे आपण चवीनुसार मीठ घालूया. वरून थोडी कोथिंबीर घालत आहोत बारीक चिरलेली. आता हे कोथिंबीर मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे, मीठ आणि कोथिंबीर. इथे आपला दही तडका तयार झालेला आहे. पटकन होतो एकदम मस्त, वेळ नाही लागत दही तडका बनवायला. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. डाळ भाजीचा कंटाळा आला असेल किंवा डाळ भाजी नसेल तर तुम्ही धड दही तडका बनवून खाऊ शकता. फक्त आंबट दही वापरायचं नाही आहे. इथे आपला दही तडका तयार झालेला आहे. एकदम मस्त झटपट अशी रेसिपी आहे, पटकन होते. डाळ नसेल, भाजी नसेल तर तुम्ही दही तडका बनवून खाऊ शकता. पटकन होतो, खूप छान लागतो दही तडका खायला. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.